नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, भगवान बुद्धाची प्राथमिकता ही परमप्रेममूलक मैत्री भावना आणि महाकरुणेची आहे. हे प्रेममूलक मैत्री भावना म्हणजे सर्व लोकांना कोणत्याही मार्गाने सुरक्षित करण्याची मनोशक्ती आहे. महाकरुणा म्हणजे लोकांच्या दुःखाला स्वतःचे दुःख समजणे आणि त्यांना दुःखातून मुक्त करणे होय. भगवान बुद्ध सांगतात, तुझे दुःख हे माझे दुःख आहे आणि तुझे सुख हे माझे सुख आहे. आणि ज्याप्रमाणे आई आपल्या मुलावर नेहमीच प्रेम करते, त्याचप्रमाणे बुद्ध एका क्षणासाठीही त्या परममैत्रीचे विस्मरण होऊ देत नाही, कारण महाकारुणिक असणे हा बुद्धाचा स्वभाव आहे. बुद्धाची करुणेची भावना लोकांच्या गरजेनुसार प्रेरित होते. एखाद्याची श्रद्धा ही या भावनेचा प्रतिसाद आहे आणि ती त्याला बुद्धत्वाकडे घेऊन जाते. ज्याप्रमाणे आईला आपल्या प्रिय मुलावर प्रेम करून आपल्या ममतेची जाणीव होते, त्याचप्रमाणे त्या प्रेमावर प्रतिक्रिया देणाऱ्या मुलाला सुरक्षित आणि आरामदायक वाटते. तरीही लोकांना बुद्धाची ही भावना समजत नाही आणि त्यांच्या अज्ञानामुळे निर्माण होणाऱ्या भ्रमाचा आणि इच्छांचा त्रास सहन करावा लागतो. सांसारिक वासनाद्वारे जमा झालेल्या स्वतःच्या कर्माचा त्यांना त्रास सहन करावा लागतो आणि आपल्या अकुशल कर्माच्या प्रचंड ओझ्याखाली दबून अज्ञानाच्या डोंगरामध्ये ते भटकत असतात. तथागत बुद्धांची करुणा हे केवळ वर्तमान जीवनासाठी आहे असे समजू नका. अज्ञानामुळे मानवजाती भटकली तेव्हा अज्ञान काळापासून कार्यरत असलेल्या अधिबुद्धाच्या कालबद्ध महाकरुणेचे हे प्रतीक आहे. शाश्वत बुद्ध नेहमीच परम मैत्रीपूर्ण स्वरूपात लोकांसमोर विद्यमान असतात आणि त्यांच्याकरिता विमुक्तीच्या सर्व सम्यक पद्धती आणतात. आपल्या शाक्यकुळामध्ये राजकुमार म्हणून जन्मलेल्या शाक्यमुनी बुद्धाने आपल्या घरातील सुखसोयी सोडून तपश्चर्याचे जीवन जगले. आनापानसती ध्यानाच्या माध्यमातून त्यांना बोधिज्ञान प्राप्त झाले. त्याने आपल्या मानवजातीमध्ये धम्माचा शिक्षा प्रचार केला आणि शेवटी त्याच्या पृथ्वीवरील मृत्यूमुळे मृत्यूचे सत्य दर्शन घडविते. बुद्धत्वाचे कार्य मानवी अज्ञानाप्रमाणे सार्वकालिक आहे आणि अज्ञानाची खोली अथांग असल्याने तथागत बुद्धाची महाकरुणा अमर्याद आहे. भगवान बुद्धाने सांसारिक जीवनातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्याने चार महान प्रतिज्ञा केल्या. एक, सर्व लोकांना वाचविणे. दोन, सर्व सांसारिक इच्छांचा त्याग करणे. तीन, सर्व शिकवण संपादित करणे आणि चार, परिपूर्ण बोधिज्ञान प्राप्त करणे. या प्रतिज्ञा बुद्धाच्या स्वरूपासाठी मूलभूत असलेल्या मैत्री आणि करुणेचे प्रतीक स्वरूप होत्या.
बुद्धाने सर्वप्रथम स्वतःला कोणत्याही जीवित प्राण्याला ठार मारण्याचे पाप टाळायला शिकविले. सर्व लोकांना दीर्घ जीवनाचा आशीर्वाद कळावा अशी त्यांची इच्छा होती. बुद्धाने चोरीचे पाप टाळण्याचे प्रशिक्षण घेतले. सर्व लोकांकडे आवश्यक ते सर्व काही असावे अशी त्यांची इच्छा होती. स्वतःला व्यभिचार टाळण्याचे प्रशिक्षण दिले. सर्व लोकांना शुद्ध मनोशक्तीचा आशीर्वाद माहीत असावा आणि अधम इच्छांनी ग्रासले जाऊ नये अशी त्यांची इच्छा होती. आदर्शाला लक्ष्य करून भगवान बुद्धाने स्वतःला सर्व फसवणुकीपासून मुक्त राहण्याचे प्रशिक्षण दिले. सत्य बोलताना सर्व लोकांना मनाची शांती कळावी अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी दुहेरी बोलणे टाळण्याचे प्रशिक्षण घेतले. सर्व लोकांना मैत्रीचा आनंद कळता यावा अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी स्वतःला शिवीगाळ न करण्याचे प्रशिक्षण दिले आणि मग त्यांनी कामना केली की सर्वांच्या मनात शांतीचा वास असावा आणि त्यांनी इतरांशी शांततेने राहावे. त्यांनी स्वतःला वायफळ बडबड करण्यापासून मुक्त ठेवले. त्यांनी स्वतःला निष्क्रिय वाचेपासून मुक्त ठेवले. सर्वांना सहानुभूतीपूर्वक समजूतदारपणाचा आशीर्वाद कळावा अशी त्यांची इच्छा होती. आपल्या आदर्शाला लक्ष्य करून बुद्धांनी स्वतःला लोभापासून मुक्त राहण्याचे प्रशिक्षण दिले. या कुशलकर्मातून सर्व लोकांना या विमुक्तीबरोबर शांती कळावी अशी त्यांची इच्छा होती. तथागत बुद्धाने स्वतःला क्रोध टाळण्याचे प्रशिक्षण दिले आणि सर्व लोकांनी एकमेकावर प्रीती करावी अशी कामना व्यक्त केली. बुद्धाने स्वतःला अज्ञान टाळण्याचे प्रशिक्षण दिले आणि ते सर्व लोकांनी समजून घेतले पाहिजे आणि कार्यकारण भाव, प्रतित्यसमुत्पाद नियमाकडे दुर्लक्ष करू नये अशी कामना व्यक्त केली. अशा प्रकारे बुद्धाची करुणा सर्व लोकांना समाहित करते. त्यांचा निरंतर विचार त्यांच्या सुखासाठी असतो. जसे आई वडील आपल्या मुलावर प्रेम करतात तसे ते करतात आणि त्यांचा सर्वोच्च आशीर्वादाची शुभेच्छा देतात, म्हणजे ते जन्ममृत्यूच्या या भवसागराच्या पलीकडे जाऊ शकतील. मित्रो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.